दयानंद शिक्षण संस्था सोलापूर या प्रचंड मोठ्या देशभर नऊशे शाळा कॉलेज असणाऱ्या आणि सोलापुरात तर खूप जुन्या, म्हणजे मी ब्याऐंशीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा महाराष्ट्र, विदर्भ, गोवा, गुजरात या चार राज्यांचा संघटन मंत्री म्हणून पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून यायला सुरुवात केली तेव्हापासून पाहतोय. त्याच्या आधी सोलापूर कॅम्पस कधी सुरू झालं आहे मला आठवत नाही. हे कॅम्पस कधी सुरू झालं? हां, एकोणीसशे चाळीस. म्हणजे यांचा तर जन्म नाही पण आमचा पण नाही. तसं एकोणीसशे चाळीसपासून सोलापूर कॅम्पस आहे. वेगवेगळ्या विद्यार्थी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणून कधी पदवीधर आमदार झाल्यानंतर पदवीधर आमदार, अशी जी देशातली बहुधा सगळ्यात मोठी शिक्षण संस्था दयानंद शिक्षण संस्था, त्याचे ह्या कॅम्पसमध्ये जवळजवळ आठ हजार विद्यार्थी शिकतात. त्या स त्यातल्या काही विद्यार्थ्यांसमोर मला नवीन शैक्षणिक धोरण जे दोन हजार वीस साली या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी घोषित केलं त्या संबंधात काही मांडायला सांगितलं आहे. नवीन शैक्षणिक धोरण हे दोन हजार वीस साली देशाचे पंतप्रधान मोदीजींनी आणलं, कारण आपला देश हा साधारणतः अशी मांडणी केली जाते की साडेबारा हजार वर्षापूर्वीचा आहे. साडेबारा हजार पूर् हजार वर्षापूर्वी प्रभू श्रीराम झाले, मग पुढे भगवान श्रीकृष्ण झाले, मग रामायण झालं, महाभारत झालं. ते करत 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 ह्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या चळवळी झाल्या त्या चळवळीतल्या नेत्यांपर्यंत स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा जो सगळा पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षाचा कालावधी आहे त्या कालावधीसुद्धा खूप चांगले सामाजिक राजकीय कार्यकर्ते झाले. असा एक साडेबारा हजार वर्षाचा या देशाचा प्रभू रामापासून ते तुमच्या माझ्यापर्यंतचा इतिहास आहे. ह्या सगळ्या कालावधीमध्ये ज्याला आपण म्हणतो की लि लिखाण सुरुवात झाली इतिहासाची, नोंदी सुरू झाल्या की बा हे कधी जन्माला आले, मग ही लढाई कधी झाली, तो कोण जिंकलं, याची नीट सुरुवात इसवी सन शून्य साली झाली.
त्यालाही दोन हजार पंचवीस साल झाली. त्यामुळे ह्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये तर सगळं खरंच आहे, ते लिहिलेलंच आहे, ह्याच्यात काही कोणी थापा मारत नाही. त्याच्या आधीच्या बाबतीत आपण म्हणतो की राम झाले की नाही माहीत नाही, असं अनेक जण म्हणतात, पण आपली श्रद्धा आहे की झाले, कृष्ण झाले की नाही, रामायण झाले की नाही, महाभारत झाले, अरे अवशेष सापडत आहेत. पण शून्य ते दोन हजार पंचवीस या पंचवीस दोन हजार पंचवीस वर्षाचा इतिहास लिहिलेला आहे व्यवस्थित. त्यातल्या इसवी सन आठशेपर्यंत आपल्या देशामध्ये प्रचंड प्रगत शिक्षण होतं, संपूर्ण जग इथे शिकायला यायचं. आज नवीन शैक्षणिक धोरणात जे मांडतो आपण की एका वेळेला विद्यार्थ्याला अनेक गोष्टी शिकायला मिळायला पाहिजेत, केवळ सायन्स नाही, केवळ आर्ट्स नाही, तर सायन्सच्या विद्यार्थ्याला आर्ट्स पण शिकता आलं पाहिजे, सायन्सच्या विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग पण शिकता आलं पाहिजे, सायन्सच्या विद्यार्थ्याला स्किल डेव्हलपमेंट मिळालं पाहिजे, एका वेळेला चार चार डिग्र्या करता आल्या पाहिजे, पी एच डी करायला पोस्ट ग्रॅज्युएशन असण्याची आवश्यकता नाही, ग्रॅज्युएशन असलं तर पुरे. असं जे आपण आज मांडतोय नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे काय हे आहे की एक खूप मोठं स्वप्न मोदीजींनी दाखवलं आणि ते स्वप्न आता व्यवहारात येतं आहे की आपल्या मुलांनी व्हर्सटाईल म्हणजे बहुश्रुत व्हायला पाहिजे. त्यांना भाषाही खूप येतात, त्यांच्यात कौशल्यही खूप आहेत, त्यांना योगा पण येतं, ते नाटकात पण प्रॅक्टिस करतात, ते गातात पण, म्हणजे नोकरीसाठी आवश्यक असतं ते शिक्षण ते घेतात, पण बरोबरीने त्याच वेळेला चार पाच वर्षात ते खूप काही शिकतात. असं करावं म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण, प्रयोग करावेत म्हणून नवीन शैक्षणिक धोरण. प्रयोग करायला स्वायत्तता दिली. काही कॉलेजेसना म्हटलं की तुम्ही तुमचा विद्यापीठाशी काही संबंधच नाही, तुम्ही तुमचा अभ्यासक्रम ठरवा, तुम्ही तुमची परीक्षा घ्या, तुम्ही तुमचे रिझल्ट लावा, तुम्ही तुमची डिग्री द्या. असे तर महाराष्ट्रात तीनशे कॉलेजेस झाले. काही विद्यापीठं म्हणाली की आम्ही विद्यापीठ म्हणून आम्हाला स्वायत्तता, विद्यापीठ म्हणून स्वायत्तता करता करता तीस झाली. तर हे जे मोदीजींनी मांडलं हे सगळं साडेबारा हजार वर्षापासून होतं. कधी त्याला गुरुकुल म्हटलं जायचं, कधी त्याला आश्रम म्हटलं जायचं. इसवी सन आठशेपर्यंत उत्तम चाललं होतं. इसवी सन आठशे साली ह्या देशावर आक्रमणं सुरू झाली. आक्रमणं का सुरू झाली? यामुळे सुरू झाली ना. तिथलं शिक्षण बघा किती चांगलं, किती केवढी श्रीमंती, एवढं किती व्यापार. आता हा विषय माझा नाही, पण अगदी एका वाक्यात सांगायचं झालं तर शून्य साली या देशाचा व्यापार जगाच्या व्यापाराच्या बत्तीस टक्के होता आणि सत्तेचाळीस साली ब्रिटिश जाताना तो चार टक्के झाला. ते सगळं खाऊन टाकलं. हा जो इंग्लंड श्रीमंत आहे तो आमच्या पैशावर आहे. आणि त्यामुळे इसवी सन शून्यपासून आठशेपर्यंतच्या लिखित इतिहासात हे लिहिलं आहे की चारशे साली इसवी सन साली नालंदा झाली. जगातलं पहिलं विद्यापीठ हे ऑक्सफर्ड मानलं जातं, ते बाराशे साली झालं.
नालंदा चारशे साली झालं, तक्षशिला आठशे साली झालं. थापा नाही, लिखित आहे. नालंदा जाळलं बाराशे साली आक्रमकाने. तुमचं बाराशेला सुरू झालं, आमचं बाराशेला जाळलं गेलं. आणि आमचं नालंदा जाळलं गेलं त्यावेळेला आमची पुस्तकं जाळायला काही महिने लागले, इतकी पुस्तकं होती, म्हणजे इतकं ज्ञान होतं. आता मोदीजींनी असा विचार केला की इसवी सन आठशे नंतर आक्रमण आक्रमण आक्रमण, कधी पोर्तुगीज आले, डच आले, हून आले, शक आले, मग पाचशे वर्ष मोगल आले, मग दीडशे वर्ष इंग्रज आले. या सगळ्याने सगळं नाश करून टाकलं. आणि आपण सगळेजण संभ्रमात पडलो की आपल्याकडे काही होतं की नव्हतं. आणि त्यांनी हे एस्टॅब्लिश काही नव्हतं तुमच्याकडे, आम्ही आलो इंग्रज आणि आम्ही तुम्हाला शिकवायला लागलो, आम्ही आलो इंग्रज आम्ही तुम्हाला शासन शिकवायला, रोड आम्ही केले, रेल्वे आम्ही केले. मोदींचा प्रयत्न असा आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना याची आठवण करून द्यावी की चारशेला नालंदा झालं, आठशेला तक्षशिला झालं. चोवीसशे वर्षापूर्वी ह्या जगामध्ये, देशात नाही जगामध्ये पहिली डिक्शनरी तयार झाली. डिक्शनरी म्हणजे काय? शब्दाचा अर्थ लावणं. ती भारतात तयार झाली. त्या डिक्शनरीचा आधार घेऊन पुण्यामध्ये डेक्कन इन्स्टिट्यूटमध्ये शब्दसंग्रह गोळा करणं चाललं आहे. एका शब्दाला चाळीस शब्द पर्यायी, एका शब्दाला चारशे शब्द पर्यायी, असे आता एक कोटी शब्द त्यांचे गोळा झाले. आणि दोन महिन्यांनी मोदीजी तिथे येत आहेत. म्हणजे जगातली पहिली डिक्शनरी जगातली भारतात झाली. जगातलं पहिलं ऑपरेशन अठ्ठावीसशे सालापूर्वी, ऑपरेशन म्हणजे सर्जरी, अठ्ठावीसशे परवा वर्षापूर्वी भारतात झाली. ऑलिम्पिक ऑलिम्पिक आपण आता म्हणतो, पण आता काही दिवसापूर्वी गुजरातच्या भुजच्या रणामध्ये उत्खनन करताना एक स्टेडियम सापडलं. ते दहा हजार क्षमतेचं आहे, कधीचं आहे काय माहिती नाही. म्हणजे त्याच्यात तर दहा हजार लोक त्यावेळेला खेळ बघायला यायचे ना, म्हणजे त्यावेळेलाही ऑलिम्पिक बिलिम्पिक होतं. मोदींचा प्रयत्न असं चालला आहे, ह्याला त्यांनी नाव दिलंय भारतीय ज्ञान परंपरा. ही एकदा सगळ्यांना माहिती. मग सुरुवातीला तुम्ही हे काहीतरी सांगता, खोटं सांगता, हे ब्रिटिश आल्यानंतर आपण शिकलो. मग आपल्याला आधार दिला जाईल, लायब्ररीत बसा, नेटवर बसा. खरंच आहे, अठ्ठावीसशे सालापूर्वी पहिलं ऑपरेशन झालं, भारतात झालं. हां, व्याकरणाचा शोध भारतात लागला, शून्याचा शोध भारतात लागला. आणि त्यामुळे मोदींचा प्रयत्न असा चालला आहे की जे शिक्षण भारतामध्ये होतं आणि ते घ्यायला सगळं जग इथे यायचं, ते शिक्षण पुन्हा एकदा सगळ्यांना, म्हणजे बुरसटलेलं शिक्षण नाही, ए आय शिकवायचंच आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काहीच नाही.
त्यामुळे ए आय शिकवायचं आहे, कॉम्प्युटर शिकवायचं आहे, सॉफ्टवेअर शिकवायचं आहे, पण योगा पण शिकवायचा आहे की ज्या योगामुळे शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा त्यातल्या काही गोष्टी दिसतात, फक्त शरीर दिसतं, मन पण दिसत नाही, बुद्धी पण दिसत नाही, आत्मा पण दिसत नाही, पण ते आहे. ते तुम्ही पण मान्य केलं आणि सायन्सने पण मान्य केलं, आत्मा पण आहे असं मान्य केलं. एक योगासनाची रोज एक तास साधना केली तर एकाच वेळेला शरीर पण उत्तम होतं, मन पण उत्तम होतं, बुद्धी पण तल्लख होते. मग त्याच्यात योगामध्ये हळूहळू बाकी पण प्रकार आपण शिकायला सुरुवात केली पाहिजे. मेडिटेशन, विपश्यना, तुम्हाला असं लक्षात येईल दोन दोन तास आपण कॉन्सन्ट्रेट होतो. मग अभ्यास का होत नाही? एकाग्रता नाही. योगाने काय केलं? एकाग्रता शिकवली. योगा पण आलं पाहिजे. म्हातारपणी तुम्ही म्हणता की कॉलेज लाईफमध्ये जरा गाण्याचा क्लास लावायला पाहिजे, मग आता गाणं शिकवा. कॉलेज लाईफमध्ये आपल्याला एखादं वाद्य वाजवायला, आता वाद्यच वाजवायला शिकवा. म्हातारपणी म्हणतो की कॉलेज लाईफमध्ये नाटकात काम करायला मिळालं मला, मला अभिनय चांगलाच म्हणतो पण जमलं नाही, आता अभिनय शिकवा. असं एका कोर्समध्ये पाच वर्षाच्या अकरावी बारावी प्लस थ्री, आता आपण म्हणतोय अकरावी बारावी प्लस फोर, चार वर्षाची डिग्री म्हटली, कंपल्सरी नाही आहे. आणि मग कंपल्सरी नसल्यामुळे जेवढं शिकू आणि सोडू त्याचे क्रेडिट आपल्या बँकेत जमा होणार, आणि जेव्हा केव्हा पुढे पुन्हा कंटिन्यू करू तेव्हा ते क्रेडिट जोडले जाणार. हे सगळं आधी थेअरी वाटत होती, गेल्या दोन वर्षामध्ये हे व्यवहारात आलं. बेचाळीस लाख विद्यार्थ्यांचे क्रेडिट अकाउंट्स ओपन झाले आणि तुम्ही कुठलाही नवीन कोर्स केला तर त्याचे क्रेडिट ठरलेले आहेत, दोन तीन चार सहा. योगा केलं दोन, मेडिटेशन केलं एक, ते तुमच्या क्रेडिट बँकमध्ये जमा होत होत तुमची पुंजी वाढणार आणि तुमच्या त्यातल्या पुढच्या शिक्षणाला ते जोडलं जाणार. अधिकाधिक सोप्या शब्दात मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. याला म्हणतात नवीन शैक्षणिक धोरण. मग त्या नवीन शैक्षणिक धोरणात अधिक आणखीन काय आहे तर कौशल्य विकास, स्किल डेव्हलपमेंट. शाळेमध्येच आता कॉलेजचं आपण खूप वेगाने पुढे गेलो, शाळा थोडा मागे पडल्या, जूनला शाळा सुरू होईल. पहिलीच्या आधी दोन वर्ष, पहिलीनंतर चार वर्ष, ही सहा वर्ष देश यापुढे महत्त्वाची मानणार. पहिलीच्या आधी दोन वर्ष जे असतात त्याला आता कोणी गल्लीतली आपली ताई शिकवते, शिकवता येणार नाही. त्या पहिलीच्या आधी दोन वर्ष ज्याला मॉन्टेसरी म्हणा, बालवाडी म्हणा, के जी म्हणा, त्याचाही संपूर्ण देशाचा तो एज ग्रुप लक्षात घेऊन अभ्यासक्रम तयार होणार.
तो अभ्यासक्रम शिकवणाऱ्या शिक्षिकांचं क्वालिफिकेशन ठरणार. म्हणजे अंगणवाडी सेविका जाणार नाही का, त्यांना ट्रेनिंग दिलं जाईल. पण नवीन बालवाडीला शिकवायला कोणी येणार असेल तिला एक फलाना कोर्स करायला लागेल, फलाना ट्रेनिंग घ्यायला लागेल आणि तिने त्या पहिलीच्या आधी दोन वर्ष जे आहे बालवाडी तिथे त्यांना कळेल अशा शब्दात करता येईल असं स्किल डेव्हलपमेंटपासून, कौशल्यापासून सुरुवात करायचं. कागदाची होडी कर बाळा, चल कंदील करूया, गणपती करूया. पहिली दुसरी तिसरी चौथीला तर सगळं सोन्याचे दागिने करूया, मोत्याचे दागिने करूया, सायकल सायकल उलगडूया आणि सायकल पुन्हा बनवूया. का तर करता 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 तो कॉलेज लेवलला येताना त्याला चार पाच प्रकारची कौशल्य येतील. तो कॉम्प्युटर रिपेअर पण करतो, तो मोबाईल रिपेअर पण करतो, तो टी व्ही रिपेअर पण करतो, तो स्कूटर रिपेअर पण करतो. म्हणजे अजून चांगलं शिक्षण त्यातल्या एखाद्या गोष्टीचं मिळवलं तर तो त्याच्यावर चांगले पैसे कमवेल. This called skill development. त्यामुळे अभ्यासक्रमामध्ये स्किल आणायचं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ठरलं. मला असं वाटतं की इतकं आता पुरे आहे. तर ते नदी जशी नदीला पूर येतो म्हणजे काय, तर तिचं पाणी पात्राच्या बाहेर येतं, कारण ते पात्रात सा राहत नाही. न पाऊस जास्त पडला, नदी बघितली ना, पाऊस जास्त पडला की ते त्या पात्र पात्र ते काय म्हणजे काय पिंप आहे ना, ते भरतं आणि बाहेर पडतं. तसं मी जास्त बोललो तर तुमच्या पिंपातून बाहेर पडेल. हां, त्यामुळे आता इथे थांबतो. आता ह्याच्यामध्ये एक आग्रह धरलेला आहे मोदीजींनी की ह्या देशातल्या प्रत्येक माणसामध्ये संवेदनशीलता, इंग्लिश शब्द वापरला की कळतो म्हणून सेन्सिटिव्हिटी, एकमेकाप्रती प्रेम निर्माण करायला शिकवा. की मला जर एखादी गोष्ट मिळते तर ह्याला मिळाली पाहिजे ना, मग मला जी मिळते त्यातलं मी ह्याला काही देऊ शकेन का? ह्याला म्हणतात संवेदनशीलता. आपण घरातल्या भावा बहिणीच्या बद्दल ती संवेदनशीलता दाखवतो की नाही, की कोणीतरी बाहेर एक चॉकलेट दिलं तर आपण काय म्हणतो, अजून एक द्या ना, माझ्या घरी एक भाऊ आहे. म्हणून मी मी चॉकलेट वाटण्यासाठी हळू मला चॉकलेटवाला म्हणतील इतकी चॉकलेट मी वाटतो, तर मला बरीच लहान मुलं म्हणतात काका अजून एक द्या ना, मा माझ्या भाऊला घरी आहे. पण तो असं म्हणत नाही, नाही अजून दोन द्या, माझ्या शेजारच्या मुलांना वाटायचं. तर आम्हाला कुटुंबाच्या बाहेर कुटुंब शिकवलं नाही. कुटुंब म्हणजे कुटुंब, बाहेर काय बघायचं नाही. मग मोदींचा प्रयत्न असा आहे की ही संवेदनशीलता जी आहे, त्याचं उदाहरण देताना ते शरीराचं उदाहरण देतात की शरीराच्या पायाला काटा लागला, काटा लागला कुठे? पायाला, तर डोळ्यातून पाणी येतं. येतं की नाही पाणी? डोळ्याला कुठं काटा लागलाय का नाही? हात लगेच खाली जातो काटा काढायला, बरोबर नाही? म्हणजे काटा लागला पायाला.
काढलं पाहिजे. हात म्हणतो काय, मला कुठे काटा लागले, मी कुठे काढू, तो लगेच खाली जातो. डोळा रड रडताना म्हणतो काय, मी कशाला रडू, मला खूप माझ्या डोळ्याला कुठे लागला. तर याला म्हणतात संवेदनशीलता. काटा लागला पायाला, डोळ्यातून अश्रू आले, हात धावला. आणि आणखीन पुढचं उदाहरण म्हणजे बाजूचा धावला, काय लागलं रे, काय लागू दे, काय आपण आपलं शाळेला उशीर होतोय, बाई रागवते असं म्हणतो. वाटेत कोणीतरी आंधळा भेटला तर त्याला रस्ता क्रॉस करून देतो की नाही देत, कसं त्या नाही देत असं उत्तर आहे. तर ते वाटावं, दिस is called संवेदनशीलता. आधी माणसांबद्दल वाटेल, मग प्राण्यांबद्दल वाटेल, मग काही ओळख नसणाऱ्या माणसाबद्दलही वाटेल. मी आता घाईत पण आहे आणि एका वेळेला सगळ्या गोष्टी नको, पण प्रत्येकाने एक प्राणी झेपणारा, हत्ती नका पाळू, एक प्राणी घरामध्ये झेपणारा पाळलाच पाहिजे, पाळला पाहिजे. मग जे पाळायला परवानगी आहे ते पाळा, मांजर पाळा. हां, एका माणसाची जशी काळजी करा तशी एका प्राण्याची काळजी करा. ते ते तो प्राणी तुम्हाला खूप प्रेमही देतो. संध्याकाळी घरी गेल्यानंतर तो ते मांजर किंवा तो कुत्रा वाट बघत बसलेला असतो. माणसाला कोणीतरी माझी वाट बघताय, बायको माझी वाट बघते म्हणून त्याला बरं वाटतं. आणि घरी गेल्यानंतर लक्षात आलं की तिने ढुंकून पण पाहिलं नाही, तर दुसऱ्या दिवशी उशिरा घरी येतो की काय लवकर उपयोग तू माझ्याकडे बघत नाही. तसं त्या प्राण्याने आपली वाट बघत बसणं हे शरीरशास्त्र आहे, त्याचा आतून आनंद होतो. तुम्ही असं कल्पना करा की आनंद आल्यानंतर काय होतं, आतून काहीतरी व्हायला लागतं. ते आतून काहीतरी होणं माणसाला निरोगी बनवतं, तो आतून आनंदित होतो, बरा वाटतो. आणि त्यामुळे पटकन मी मला इथे काय करायचं आहे याच्यावर उडी मारतो. तर असं मी मोदींकडून शिकलो, माझ्या माझ्या आध्यात्मिक साधनेतून शिकलो की माझ्याबरोबरीने मला इतरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. पायाला काटा गेला ना तर हाताने वाकलंच पाहिजे. म्हणून मी अनेक उपक्रम सुरू केले. त्याची यादी सांगत नाही, ती मला आवडत पण नाही, तेवढा वेळ पण नाही. पण आम्ही मुली आणि महिला केंद्रित केलेल्या आहेत. का? तर वर्षानुवर्ष त्यांना मागे ठेवलं गेलं. आता त्याचा पण इतिहास आहे की ज्यावेळेला आक्रमण आली आणि आक्रमक आपल्या महिलांना उचलून घेऊन जायला लागल्यानंतर आपल्या पुरुषांनी त्यांना तलवार काढण्यापूर्वी पहिलं म्हटलं की आज जा पहिले, आणि दारबी लावून घेतलं. का? तर आक्रमक तुला उचलून घेऊन जाऊ नये म्हणून. पण तो सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाल्यानंतरही तिला बाहेर काढायलाच विसरला.
बरोबर? तो आत्ता इथेच म्हणतो नको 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 नको. ती वाटेत जाताना पोरं तुझी चेष्टा करते करतील तर काय, तर तू काय कमी आहेस का? हा, त्याच्यामुळे त्यांनी शाळेत जायचं बंद व्हायचं का? पण त्यावेळेला नको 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 तुला पळून तुझं आतमध्ये म्हणजे गेलं. घुंगट कसा आला? घुंगटाची पण बॅकग्राऊंड अशीच आहे की तो आक्रमक तुझा सुंदर चेहरा बघून तुला पळवून घेऊन जाऊ नये. डाकू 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 डाकू. सत्तेचाळीस नंतर सत्याहत्तर वर्ष ठरलो आणि म्हटलं की नाही, घुंगट घुंगट नीचे उडकरी बाहेर पाणी देणे के लिए आना, पाणी द्यायला पण येत नाहीत बऱ्याच ठिकाणी. आणि त्यामुळे मागे राहिल्या त्या पुरुषांना वाटत होतं म्हणून मागे राहिल्या नाही, परिस्थितीमुळे मागे राहिल्या. त्यांना कोंडावं लागलं आक्रमकाने पळवून येऊ नये म्हणून. आता बाहेर येऊ देत, त्या मागे राहिल्यात. आता बघा, एक धडधाकट मुलगा आणि एक अपंग मुलगा, या दोघांना म्हटलं की चला दोघे एका लाईनवरून धावायला सुरुवात करा, तर कोण कोण पहिला येणार? धडधाकटच येणार ना पहिला. मग अपंग मुलाला आधी पुढे नेऊन ठेवायचं, धडधाकटला इथे ठेवायचं आणि मग म्हणायचं चलो रेस सुरू. तर एखाद्या वेळेस अपंग मुलगा शर्यतीत एखाद्या वेळेस जिंकेल. जिंकेल की नाही माहिती आहे का, हा थोडा फारच धडधाकट आहे, जोरात धावतो. पण त्याला जर धडधाकट मुलाच्या बरोबर उभं केलं तर तो शर्यत कधी जिंकणार नाही. महिला ही वेगवेगळ्या कारणाने मागे राहिली, तिला स्पर्धेत पुढे आणायचं असेल तर तिला सवलती देऊन पुढे नेऊन ठेवलं पाहिजे. या खडा रहो, आपको आरक्षण दिया जाएगा, आपको आपकी फी हम भरेंगे. आता महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींची फी आपण भरायला सुरुवात केली, तर मुलं मागे लागली की आमची पन्नास टक्के भरता, ह्यांची शंभर टक्के का भरता? अरे वर्षानुवर्ष त्यांना शिकायला नाही मिळालं बाबा. आणि शंभर टक्के भरली तरच आईबाप पाठवणार आहे. नाही तर आईबाप काय विचार करतात की मुलगा शिकायचा आहे, मुलगी शिकायची आहे, एवढे पैसे कुठून आणायचे, मुलगा शिकेल, तू बस घरी. पण ते म्हणते नाही आता घरी बसणार, माझी फी तर सरकार भरते. मग सरकार फी भरायला लागल्यामुळे ह्या वर्षी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला त्रेपन्न हजार मुली नव्याने आल्या. हे आईबापांना सांगून आल्या, हे आईबापांना सांगून आल्या की फीची काळजी तुम्ही करू नका, राज्य मुख्यमंत्री माझी फी भरणार आहे. नऊशे कोटी रुपये आपण नव्याने भरायला सुरुवात केली. आणि त्यामुळे शासनसुद्धा मुली महिलांवर लक्ष केंद्रित करतं, माझ्यासारखा सुद्धा मुली आणि महिलांवर लक्ष केंद्रित करतं. म्हणून इथे आपण दर महिन्याला तेरा हजार मुलींना प्रत्येकी वीस सॅनिटरी नॅपकिन फ्री. किती होतात जरा मोजावं, गणित बरं आहे का? तेरा हजार मुली प्रत्येकी वीस. का तर विशेषतः तरुण मुलींना स्वाभाविकपणे सॅनिटरी नॅपकिन जास्त लागतात. मग पुण्यात आम्ही महिलांना देतो तर दहा देतो, तर तेरा हजार मुलींना किती महिने चाललं आहे? दोन वर्ष चाललं. कोणतरी म्हणाले की मग ह्याला गव्हर्नमेंट पैसा देते, नाही गव्हर्नमेंट पैसा देते.
माझ्या अनेक मित्रांना मी सांगतो की मला महिन्याला एवढे लागतात पैसे, मग कुठे मुलींना सॅनिटरी नॅपकिन द्यायचं आहे, कुठे मुलींना लाठीकाठी शिकवायची आहे, कुठे मुलींना कराटे शिकवायचं आहे, कुठे मुलींना योगा शिकवायचा आहे, कुठे महिलांच्या मय प्रेग्नन्सीनंतर दुसऱ्या महिन्यापासून डिलिव्हरीपर्यंत सगळा खर्च मला करायचा आहे. असं म्हणून मला महिन्याला जे लागतं ते मी अनेकांकडे मागतो आणि इतके वर्ष काम करतो, लोक मला प्रेमाने देतात. मी मागितलं ह्याबद्दल अनेकांना आनंद. दादा यार कमाल आहे, किती दिवस वाट बघू तू माझ्याकडे काही मागशील, पण नको होतं ते कशाला मागू? पांढरा शर्ट आणि काळे पॅन्टशिवाय मी काहीच वापरत नाही, तेव्हा कशाला मागू, नको होते नाही मागितले. आता माझे प्रोजेक्ट वाढायला लागले, मला दे, म्हणून बरं झालं घे, असं मला खूप लोकं देतात. आणि ते इतके देतात की मी आज दयानंद कॉलेजमध्ये तुम्हा मुलींसाठी एक घोषणा करून जातो आहे, त्याला लागणारे सकाळीच माझ्या चार मित्रांशी बोललो की मला आता दर महिना आणखीन काही लागणार आहे. तुम्हाला कमाल आहे, तुला मी दोन तीन महिने विचारतो, तुम्हाला नाही सध्या नको, पण आता लागणार. तर काय करणार आहे मी, तर ह्या कॅम्पसमध्ये शिकणाऱ्या मुलींना अर्न अँड लर्न, कमवा आणि शिका, याच्यामध्ये मला असं कळलं की फक्त वीस पंचवीस मुलींनाच कॉलेज पैसे देऊ शकते आणि पिरियड एका तासाची कॉस्टसुद्धा वीस रुपये पर our आहे. आता संस्थेने किती करायचं म्हणून एवढं असेल. यापुढे या कॉलेजमध्ये दोनशे मुलींना दरमहा दोन हजार रुपये तरी मिळतील, म्हणजे पर our प्रत्येक तास साठ मिनिटाचा साठ रुपये मिळतील. याचं कॉलेजने माझ्या ठिकठिकाणी त्या त्या कॉलेजने त्याचं एक छोटंसं एका शिक्षिकेचं डिपार्टमेंट केलं आहे. त्याचं डिपार्टमेंट करायचं, कॉम्प्युटरवर हजेरी घ्यायची. आज या मुलीने दोन तास काम केलं, तीन तास काम केलं, आता मुलं चुळबुळ करतात, मग आम्हाला देणार नाही का? तर मग आपण एक दोनशेच्या ऐवजी तीनशे करू, पण मुलींनाच जास्त, दोनशे मुली आणि शंभर मुलांना त्याची परिस्थिती पाहून सिलेक्ट करायचं कॉलेजने. कॉलेजने एक नोडल ऑफिसर अपॉइंट करायचा, प्रामुख्याने महिला करायची, ती अधिक संवेदनशील असते, वशिलेबाजी करत नाही, बरोबर ना? महिला वशिलेबाजी नाही करत, डावा उजवा नाही करत. तर अशा एखाद्या महिलेला किंवा दोन महिलेंना नोडल ऑफिसर करा, तीनशे जणांना दर महिन्याला दोन हजार रुपये मिळालेच पाहिजे. मग त्यांना काय काय काम द्यायचं? मग त्यांना तुम्ही लायब्ररीमध्ये काम द्या, लॅबोरेटरीमध्ये काम द्या, हॉस्टेलमध्ये काम द्या, कॅम्पसमध्ये काम नसेल तर बाहेर काम द्या की त्यांनी जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पेशंटची चौकशी करावी. दोन तास त्यांनी हॉस्पिटलमध्ये काढलं पाहिजे. तुमच्याकडे नोटिंग पाहिजे, कॉम्प्युटर आहे की त्याने दोन तास हॉस्पिटलमध्ये काम केलं. मग हॉस्पिटलमध्ये जाऊन पेशंटना मदत करावी, नातेवाईकांना मार्गदर्शन करावं, दोन तास एकशे वीस रुपये.
जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसावं, येणाऱ्या महिला, लहान मुलं अशांना काही मदत करावी, दोन तास एकशे वीस रुपये. असं बाहेरसुद्धा काम शोधायचं. असं तीनशे जणांना दर महिन्याला दोन हजार रुपये मिळाले पाहिजे, साठ रुपये पर अवरप्रमाणे. ते दरमहा सगळे किती होतात? गणित कोणाचं चांगलं आहे? तीनशे गुणिले दोन हजार किती होतात? कोणाचं गणित चांगलं आहे? तर मी महिलांकडे मोठ्या ह्याने आशेने बघतो तर कडा घेईल. सहा लाख रुपये होते. साठ होत नाहीत ना बाबा, का होत साठ नाही होत. सहा लाख रुपये दरमहा ह्या संस्थेचे जे दोन महिला नोडल ऑफिसर्स ठरतील त्यांच्याकडे एक ते दहा तारखेपर्यंत दिले जातील. आदल्या महिन्याचं सगळं अटेंडन्स शीट तयार करून प्रत्येकाला किंवा प्रत्येकाला दहा ते पंधरामध्ये दोन दोन हजार रुपये द्यायचे. आता मला माझा एक मित्र असा म्हणाला, माझा एक मित्र असा म्हणाला की दादा तुझी मी कमालच आहे, आता तू मुलींची फी माफ केली, परीक्षा फी माफ केली, बहुधा पुढच्या वर्षी अदर फी पण माफ करण्याच्या दिशेने आपण चाललो आहोत. महिना दोन हजार रुपये हवे कशाला? म्हटलं this is called pocket money. मग त्या पॉकेट मनीमध्ये त्या काय काय करतील? दर दोन तीन महिन्यांनी त्यांना ब्युटी पार्लरमध्ये जायचं असतं. हां, आई देते धपाटा फाटीमध्ये कॉलेजला जायला मिळते बघ ब्युटी पार्लर. अजूनही आपल्याकडे ट्रेंड सुरू झाला नाही, पण दर सहा महिन्यांनी मुलांनी पण मुलींनी पण डेंटिस्टकडे जाऊन दात क्लीन करून घेतले पाहिजे. आपण जो दावा करतो ना, मी रोज ब्रश नाही कोलगेट वापरतो, ते लई आतमध्ये राहतं आणि त्याचा नैसर्गिक गुणधर्म आहे की ते साचलं की त्याला वास येतो. दर सहा महिन्याने डेंटिस्टकडे जाऊन दात क्लीन करून घ्यायचे, त्याचे तो आठशे रुपये घेतो. ब्युटी पार्लरमध्ये अगदी मिनिमम गोष्टी केल्या तरीसुद्धा एक चार पाचशे रुपये ती ब्युटी पार्लर घेतेच घेते. बसचं भाडं आहे, हां, टिफिन घराकडून येतो तो आज आलाच नाही, टिफिनचा कंटाळा आला म्हणून मग मैत्रिणीबरोबर हॉटेलमध्ये जायचं आहे, चांगला डोसा खायचा आहे. फार मोठ्या प्रमाणावर समाजाला आता हे जे मिनिमम करावं असं वाटतंय ते सरकारने तरी द्यावं, नाही तर स्वयंसेवी संस्थाने द्यावं. ज्यांना मिळतं त्यांना मिळतं. हे काय मी रिलायन्सच्या मुकेश अंबानींच्या मुलाचं नाव काय सध्या गाजतो, हां, आनंद मला माहिती होतं, पण तुम्हाला माहिती होतं, आनंद अंबानीला मी द्यायला निघालो नाही. तर असा अर्न अँड लर्नचा एक पॅटर्न आपण सुरू करू. दुसरं मी जे सांगितलं ते थोडं अवघड आहे, त्याची तयारी करा आणि मी ते सांगून मी माझं बोलणं संपवतो. तीन प्रकारचे मुलींसाठीचे एक्झरसाइज इथे सुरू करायचे, लाठी प्रशिक्षण, कराटे प्रशिक्षण आणि योगा. याला बाहेरून येणाऱ्या शिक्षकांचं मानधन आम्ही देणार. तुम्ही पिरियडची रचना अशी करा की हिला लाठी आवडते तर ती रोज संध्याकाळी अर्धा तास लाठी शिकवणाऱ्या प्रशिक्षकाकडून लाठी शिकेल, हिला योगा आवडतं तर योगा. अशा तीन वेगवेगळे प्लेसेस करून त्यांच्या सगळ्या शिक्षकांची जबाबदारी आपण घेऊ. आणि असं प्रशिक्षण घेणाऱ्या प्रत्येकाला किंवा प्रत्येकाला किंवा प्रत्येकीला प्रशिक्षणानंतर रोज काही ना काहीतरी चांगलं पौष्टिक खाणं मिळेल, ज्याच्यातून प्रोटीन शरीरामध्ये जाते. योगा, लाठी आणि कराटे जे आपल्या सगळ्यांना आवश्यक असतं. मी पुन्हा एकदा दयानंद कॉलेजने हा जो संपूर्ण देशभर मला त्यांनी बसल्या बसल्या खूप माहिती दिली की लाहोरला सुरू झालं, अठराशे शहाऐंशी साली सुरू झालं, भगतसिंगांपासून, गोविंदांपासून, अटलजींपासून सगळे तुमचे विद्यार्थी आहेत. अशी मोठी शिक्षणाची परंपरा असणाऱ्या दयानंदचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षकांनी, बाकीच्या संस्थाचालकांनी मिळून एकही मुलगी आपल्या कॅम्पसमध्ये अशी असता कामा नये की जिला काहीतरी अडचण आहे आणि तिची सांगण्याची सोय नाही. सांगितल्यानंतर करू शकू का माहीत नाही, आपण प्रत्येकाला एवढी श्रीमंती कुठून आणणार, पण वातावरण कॅम्पसमध्ये असं क्रिएट झालं पाहिजे, कोणी त्रास देत असेल, काही अडचण असेल, आई आजारी असेल, भाऊ पळून गेला असेल, तिला कोणाला तरी सांगता आलं पाहिजे. आणि त्यामुळे शिक्षक प्राध्यापकांचं नातं हे विद्यार्थ्यांशी असं निर्माण झालं पाहिजे की आपण तिला ऐकून काही ना काही मार्ग करू शकलो पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. उशीर झाल्यामुळे आभाराची पण वाट न बघता मी लगेच येतो.